बातमी आता खोतांची आहे. फडणवीस हे आडनाव होतं म्हणून आपण आमदार झालो. फडणवीस नावाऐवजी देशमुख किंवा पाटील नाव असतं तर आपण कधीच आमदार झालो नसतो, असं विधान आमदार सदाभाऊ खोत यांनी केलंय. सांगलीच्या कामेरी या ठिकाणी आयोजित सत्कार समारंभात खोत बोलत होते.
तसं मी राजकारणामध्ये अपवादानं अपघातानं आलो, पण कुणाचा तरी आधार लागतो, कुणाच्या तरी बोटाला धरून चालावं लागतं आणि ते बोट, तो आधार देवाभाऊच्या नावानं या सदाभाऊ खोतला मिळाला, म्हणूनच सदाभाऊ खोत मंत्री आणि आमदार होऊ शकला. आणि मला नेहमी वाटतं सत्यजित भाऊ, devendra fadnavis हे नाव माझ्या दृष्टीनं सावलीसारखं आहे. त्यांचं नाव फडणवीसच्या जाग्यावर जर देशमुख पाटील असतं तर सदाभाऊ कदापि हे आमदार झाला नसता. ते आडनाव फडणवीस होतं म्हणूनच सदाभाऊ या राज्यामध्ये आमदार होऊ शकला.